तर आजच्या कामाला सुरुवात झाली सकाळी सकाळी. झोपेतून उठून पहिलं पॅकिंगला घेतलं, आंघोळ वगैरे सगळंच बाजूला ठेवलं आहे आणि पॅकिंगला घेतलं, कारण आज बरेच पार्सल जाणार होते आणि सगळ्यात एक मोठं पार्सल होतं, त्या पार्सलची पॅकिंग सुरू आहे. तर नमस्कार मंडळी, मी सोनाली. आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर एक 2-3 दिवसापूर्वी हे पार्सल बुकिंग झालेलं आहे. आता ह्या पार्सलमध्ये काय काय आहे ते सांगते, कारण ह्या पार्सलचं जवळजवळ पॅकिंग केल्यानंतर वजन 3-3.25 किलो भरलेलं आहे. सगळ्यात मोठी मला मिळालेली आजपर्यंतची ऑर्डर वन टाईममध्ये मिळालेली. म्हणजे ह्या ताईंनी सगळ्यात अगोदर प्रिन्सेस कट 32, 36, 40चा सेट मागवला होता, 3च सेटचा. आणि तो घेतल्यानंतर त्यांनी त्यांच्या कस्टमरचे ब्लाऊज शिवलेले आहेत आणि त्यांना इतकं परफेक्शन वाटलं, तर त्यानंतर त्यांनी नेक्स्ट 2 डेजमध्येच संपूर्ण सगळ्या प्रकारचे पेपर पॅटर्न त्यांनी आपल्याकडचे घेतले. म्हणजे की कटोरी ब्लाऊज 28 ते 50, फोर टक्स ब्लाऊज 28 ते 50 आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज 28 ते 50. आणि मी नवीनच लॉन्च केलेला जो पॅटर्न होता फ्रंट डीप बॅक बोटनेकचा 28 ते 40 आणि फ्रंट आणि बॅक दोन्हीही बोटनेक 28 ते 40. ते सेट फक्त आपल्याकडे 40पर्यंतच अवेलेबल आहेत बोटनेकचे, बाकी डीप नेक 50पर्यंत अवेलेबल आहे. असा हा पूर्ण ब्लाऊजचा सेट होता, जवळजवळ 8500चा होता. तर त्यांनी वन टाईम पेमेंट केल्यामुळे त्यांना वरचे 500 रुपयाचा डिस्काउंट मी दिलेला आहे आणि शिवाय फ्री शिपिंग दिलेला आहे. सो जवळजवळ 3.5 किलोचं पार्सल मी माझ्या आत्तापर्यंतच्या पेपर पॅटर्नच्या जर्नीमध्ये 2 वर्ष झालं मी पेपर पॅटर्न सेल करते आहे. त्यामध्ये सगळ्यात मोठी ऑर्डर म्हणजे त्या ताईंनी फक्त शीतावरून भाताची परीक्षा केलेली आहे. म्हणजे की त्यांनी 3च पेपर पॅटर्न ऑर्डर केले आणि त्यामध्ये त्यांचे इतके कस्टमर वाढले आणि कस्टमरला फिटिंग छान बसलं, त्यामुळे त्यांनी पुढचा मागचा विचार न करता एवढ्या सगळ्या प्रकारचे आपल्याकडनं पेपर पॅटर्न घेतलेले आहेत. सो हा आहे प्रॉपर बॉक्स पॅकिंग. जेव्हा तुम्ही एकच सेट ऑर्डर करता तेव्हा आपलं जे पार्सल आहे ते कुरिअर बॅग जे असतात त्यामध्ये डिस्पॅच होतं, पण जेव्हा तुम्ही 2 पार्सल करता बुकिंग तर त्यामध्ये तुम्हाला बॉक्स पॅकिंग हे मी प्रोव्हाइड करते, कारण आपल्याकडे जे पण पेपर पॅटर्नची प्राईस आहे फ्री शिपिंग आहे, त्यामुळे शिपिंगचे चार्जेस मी स्वतःकडनं पे करत असते, तुमच्याकडनं कुठले एक्स्ट्रा चार्जेस घेत नाही. तुम्ही कितीही प्रकारचे बुकिंग करा आणि 3पेक्षा जास्त सेट एका वेळेस जर तुम्ही बुकिंग केले तर त्यावरती तुम्हाला डिस्काउंट हा दिला जाणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला खरंच पेपर पॅटर्न घ्यायचे असतील तर तुम्ही मला नक्की मेसेज करा. जास्त एका वेळेस जर तुम्ही पेपर पॅटर्न बुकिंग केलं तर तुम्हाला शुअर शॉट त्यावरती तुम्हाला डिस्काउंट हा दिला जाणार आहे. कारण खूप माझ्या मैत्रिणी आहेत की ज्या मला रेग्युलर विचारतात की ताई यावरती डिस्काउंट नाही आहे का डिस्काउंट, तर डिस्काउंट आपण नवरात्रापासून दिवाळीपर्यंत भरपूर असे डिस्काउंट होते. खूप माझ्या मैत्रिणींनी तेव्हा पेपर पॅटर्न बुकिंग पण केले, त्यांना वेळेतही मिळाले. दिवाळीच्या आधीचे काही बुकिंग्स अजूनपर्यंत डिस्पॅच होत आहेत, कारण मी स्टुडंटला किंवा आपल्या कस्टमरला किंवा आपल्या बऱ्याच ताईंना मी सांगितलं होतं इतके पेपर पॅटर्न बुकिंग झालेले आहेत की ते डिस्पॅच करता करता किंवा पेपरचा स्टॉक मला अवेलेबल करता करता मला नाकी नऊ येत आहेत आणि अजूनपर्यंत आपले दिवाळीच्या आधी बुकिंग झालेले पार्सल्स आहेत ते डिस्पॅच होत आहे. आणि लवकरच मी तुम्हा सर्वांसाठी COD option available करते. तर तुम्ही पाहू शकता जेव्हा सिंगल सेट असतो किंवा तीन साईजचा सेट असतो तेव्हा हे अशा प्रकारचे ग्रीन कलरचे जे पाऊच असतात कुरिअर बॅग्स, त्यामध्ये डॉक्युमेंट बॅग, त्यामध्ये आपले पार्सल डिस्पॅच होतात. आणि जेव्हा पण तुम्ही 2 सेटच्या वरती पार्सल बुकिंग करता तेव्हा अशा प्रकारे बॉक्स पॅकिंगने आपले पार्सल हे डिस्पॅच होत असतात. तर आज दिवसभराचं असं आहे की सकाळी उठल्या उठल्या काल जे पॅकिंग केले होते ते पार्सल मी पॅकिंग करून ठेवले. त्यानंतर काही सेट्स काढून ठेवले. नरेंद्र म्हटले मी ऑफिसवरून आल्यानंतर हे पार्सल पॅक करतो आणि जर वेळ असेल तर पोस्टात नेऊन देतो, 3च्या आत नसेल वेळ तर उद्या सकाळी जेव्हा दादा येतात तेव्हा ते घेऊन जातील पोस्टमॅन काका. त्यानंतर मी घेतलेले आहेत आज दिवसभरामध्ये मला बरंच काम करायचं होतं आणि उद्या मला एका दिवसात नवरीचे पूर्ण ब्लाऊज काढायचे होते. सो त्याच्याबरोबर अजून एका कस्टमरचं काम होतं, त्यांच्या सगळ्या साड्यांना मी इथे फॉल लावून घेतलेले आहेत. साड्यांचे ब्लाउजेस कट करून ठेवले आहेत. बघा इथे हे 4 ब्लाऊज आहेत, त्यानंतर इथे हे 4 ब्लाऊज आहेत, तसे टोटल 8 ब्लाऊज आहेत. त्यानंतर आत्ताच एका कस्टमरनी एक ब्लाऊज आणून दिलेला आहे, त्या वयस्कर मावशी आहेत. सो त्यांचा पहिला एक मी ट्रायल ब्लाऊज केला होता आणि तो त्यांना खूप छान बसला फिटिंगला. सो त्यांनी नंतर हा मला दुसरा ब्लाऊज आणून दिलेला आहे. तर हा ब्लाऊज एक मला 2 दिवसामध्ये त्यांना द्यायचा आहे. आणि आता नवरीचे ब्लाऊज बघा तुम्ही, मी ती पहिल्यांदा मी शॉर्टलिस्ट केलं की मला आत्ता कुठले ब्लाऊज बनवायचे आहेत, कशाचा अस्तर अवेलेबल आहे का घरामध्ये, कोणाचे फॉल अवेलेबल आहेत का, कारण सारखं सारखं आपल्याला काम सोडून बाहेर अस्तर आण फॉल आण ह्यासाठी तेवढा वेळ नसतो. सो बरंच जे जे काम होतं ते ते काम मी इथे बाहेर काढून ठेवलेलं आहे आणि म्हटलं ज्याच्या ज्याचे अस्तर अवेलेबल नसतील त्याचे अस्तर फॉल सगळं एकाच दिवशी घेऊन यावं. तर यांचं बऱ्यापैकी नरेंद्रचं आणि दोघांचं मस्त असं पॅकिंग सुरू आहे. त्यानंतर साईड बाय साईड माझा स्वयंपाकही झालेला आहे. आज ॲक्च्युली काल मला मूग भिजत घालायचे होते कारण घरामध्ये भाजीला काहीच नव्हतं, पण मी विसरले तरी पण मूग भिजत घालायला. तर मी इन्स्टंट अशी मुगाची भाजी केली आहे. मूग जे आहेत ते मी भाजून घेतले आणि ते डिरेक्टली कुकरला लावले. आणि आता इथे कांदा टोमॅटो वगैरे छान असं कट करून ठेवलेले आहेत. मूग शिजलेले आहेत, आता याला फक्त फोडणी द्यायची, एक उकळी काढायची आणि जेवायला बसायचं. चपाती आणि भात तयार आहे. सो आज वातावरण खूप छान होतं, मस्त वाटत होतं बाहेर. मला सवय आहे, मला थोडंसं बोर झालं काम करताना की मी इथे बाल्कनीमधून खाली येऊन डोकवत असते. एक 5-10 मिनटं थोडंसं खाली बघायचं आणि माझं आज म्हणजे फ्रेश वाटतं थोडंसं आल्यानंतर. सो आज जवळजवळ 8-10 साड्यांना फॉल लावून ताईंकडे मी फॉल हातशिलाई करायला दिलेले आहेत. आणि जे पण मला अस्तर आणि फॉल आणायचे होते ते सुद्धा मी दुपारी घेऊन आले, ते तुम्हाला पुढे दाखवते. त्यानंतर हे नवरीचे जे ब्लाऊज आहेत, जे मी एका दिवसात 13 ब्लाऊज केलेले आहेत, मी शॉर्ट व्हिडिओ टाकलं तर खूप जणींना उत्सुकता आहे ते बघण्यासाठी.
तर आज दिवसभरामध्ये मी फक्त तिच्या अरिवर्कचे जे ब्लाऊज होते 3 ते पूर्ण केले. त्यातले 2 ब्लाऊज मी केले, एक ब्लाऊज माझी स्टुडंट आहे जिने ऑफलाईन माझ्याकडे क्लास केला होता, कारण मला 3 ब्लाऊज एका दिवसात पॉसिबल नव्हते, 2 ब्लाऊज मी करू शकत होते. आता दुपारनंतरचा वेळ मी काढलेला आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 तासामध्ये हा सिम्पल ब्लाऊज मी केला. याला का फार काही नव्हतं, मी पुढे दाखवते तुम्हाला. हा सिम्पल ब्लाऊज मी दुपारनंतर केलेला आहे आणि त्यानंतर मग घेतलं माझं काम करायला, जसं की आता मी ब्लाऊज घेणार आहे कटिंग करायला, कारण आदल्या दिवशी ब्लाऊज मी कटिंग करून ठेवले, त्यामुळे स्टिचिंग करायला फारसा वेळ लागत नाही. सो सगळ्यात अगोदर हे पहिले ब्लाऊज शॉर्टलिस्ट करून घेतले की कुठले ब्लाऊज मला आज कटिंग करायचे आहेत, कुठल्या ब्लाऊजला पॅटर्न आहे, कुठले बोटनेक आहेत, कुठले डीपनेक आहेत, हे पहिल्यांदा व्यवस्थित शॉर्टलिस्ट करून घ्यायचं. डीपनेक ब्लाऊज एक साईडला करून घेतले, बोटनेक ब्लाऊज एक साईडला करून घेतले, अरिवर्कचे ब्लाऊज एक साईडला करून घेतले, जेणेकरून त्याचे अस्तर पण व्यवस्थित कटिंग करून आपल्याला ते ठेवता येतात. सो असे मी सगळे ब्लाऊज प्रॉपर अशा रीतीने काढून ठेवलेले आहेत. त्याचे जे अस्तर आहेत ते प्रत्येकाच्या ब्लाऊज पीसमध्ये ॲड करून ठेवले, कारण जर का डीप नेक ब्लाऊज मला कटिंगला घ्यायचे तर त्याचे 3-4 जे ब्लाऊज आहेत ते एक सलग अस्तर घेऊन ते इस्त्री करता येतात त्या पद्धतीने. सो असे काही ब्लाऊज आहेत मी काढून ठेवलेले ज्याचे मला आत्ता कटिंग करून ठेवायचे आहे रात्री आणि बाकीचे मी उद्या कटिंग करून ठेवणार आहे. तर हे असं असतं नेहमी पसारा. असे जेवढे जेवढे ब्लाऊज होते ते सगळे मी इथे काढून ठेवलेले आहेत. जे नवरीचे बोटनेक ब्लाऊज होते ते पिशवीतच ठेवलेले आहेत. आता हे पाहू शकता तुम्ही, हे डीप नेक ब्लाऊज आहे. हे मी 1 2 3 4 5 ब्लाऊज टोटल असे नवरीचे मी डीप नेकवाले जे ब्लाऊज आहेत ते कट करून ठेवलेले आहेत. आणि उद्या सकाळी सकाळी लवकर उठून मी स्टिचिंगला घेणार आहे, कारण आत्ता मला तिचा नवरीचा जो फेऱ्यांवरचा ब्लाऊज आहे तो अरिवर्क करायला बसायचं आहे. सो पाहू शकता तुम्ही, हा ब्लाऊज मी आत्ता करायला घेतलेला आहे. बऱ्यापैकी याचा जो बॅकनेक पॅटर्न आहे तो पूर्ण होत आला आहे. साईड बाय साईड मी ओमचा अभ्यासही घेते आहे, कारण कितीही आपण वर्किंग असलो तरी घर आणि मुलं काही आपल्याला सुटत नाही. सो तसाच माझा काहीसा प्रयत्न असतो. सो नरेंद्र घरी असले ना तर ते मला अरिवर्कचं काम करण्यामध्ये मदत करतात. एक्झाम्पल, ते बसून TV बघत असतात, सो त्यामध्ये ते मला बरेचसे बीड्स वगैरे सुईमध्ये ओवून देतात. बऱ्याचदा मी 4-4 5-5 सुया घेऊन ठेवलेल्या आहेत, कारण सुयांमध्ये बीड्स ओवण्याला जास्त वेळ जातो. सो ओम त्याचं त्याचं इथे मॅथ्सचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय. आणि माझं इथं तुम्ही पाहू शकता की मी बॅकनेक पॅटर्न हा माझा ऑलमोस्ट पूर्ण होत आलेला आहे आणि आता फक्त 2 स्लीव्ज आणि फ्रंट पार्ट माझा बाकी आहे. सो असा होता माझा आजचा दिवस. आणि उद्याच्या दिवसभरामध्ये मी 13 ब्लाऊज रात्री किती वाजेपर्यंत पूर्ण केलेत हे सुद्धा पाहायला विसरू नका. आणि शेवट सगळे तयार झालेले ब्लाऊज मी तुम्हाला ॲट the end व्हिडिओच्या शेवटी उद्याच्या व्लॉगमध्ये नक्की सांगणार आहे आणि त्याचं बिलही किती झाले तेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे उद्याचा व्लॉग बघायला विसरू नका, कारण त्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या टिप्ससुद्धा मिळणार आहेत की एका दिवसामध्ये तुम्हाला जर एवढे ब्लाऊज पूर्ण करायचे असेल तर तुम्हाला काय करावं लागतं ते. चला मग आजचा व्लॉग इतकाच. कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, आणि तुम्हाला या व्यतिरिक्त अजूनही काही टिप्स हव्या असतील तर ते सुद्धा कमेंट करा, नक्की मी त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. सो चला भेटूया उद्याच्या अशा छानशा व्लॉगसोबत. Bye bye.